नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल चपात्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमच्या देखील कधी शिळ्या चपात्या राहिल्या ना त्या कधीच वायाला जाणार नाही. चला तर मग वेळ न करता ही आजची रेसिपी नेमकी कुठली आहे ती पाहूयात. आता बघा, आजचा जो आपण नाश्ता करत आहोत का नाही तो शिळ्या चपातीपासून करत आहोत. आपण कितीही मोजून मापून चपात्या जरी केल्या ना तर कधी कधी बघा थोड्याफार चपात्या आपल्या शिळ्या राहतात, मग शिळ्या चपात्यांना खायला नको म्हणतात. त्याच्यामुळे आजचा आपण असा नाश्ता करणार आहोत त्यांना समजणारच नाही की हे तुम्ही शिळ्या चपातीपासून नाश्ता केला आहे आणि नाश्ता बनवताच फस्त होणार, अगदी पौष्टिक आहे. जवळजवळ एक चमच इतक्याच तेलामध्ये हा बनवून नाश्ता तयार होतो. आता ह्या घेतलेल्या शिळ्या चपात्या त्या जरा बाजूला ठेवूयात आणि इथं आपल्याला घ्यायचा एक कच्चा बटाटा, त्याचबरोबर एक गाजर घेतलं आहे. ह्याच्यावरचे आपल्याला ना सालं काढून घ्यायचे आहेत आणि गाजरसुद्धा आपण किसून घेणार आहोत आणि बटाटासुद्धा किसून घेणार आहोत. बऱ्याच वेळा बघा आपण चपाती शिल्लक राहिली ती चपातीचे तुकडे करतो, त्याचबरोबर किंवा चिवडासुद्धा करतो. बरेच जण चहा चपातीसोबतसुद्धा खातात, पण आज जरा आपण एकदम वेगळी आणि पौष्टिक अशी रेसिपी करत आहोत आणि तुम्ही एकदाही केलीत ना तर घरातले आवर्जून तुम्हाला पुन्हा म्हणतील की हा नाश्ता कर म्हणून, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आता बघा आपण बोलूसपर्यंत का नाही इथं गाजरसुद्धा आपलं छान प्रकारे किसून झालं. आता आपण बाजूला ठेवूयात. बघा एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि जो बटाटा होता ना कच्चा त्याच्यावरचे सालं काढले होते तो बटाटा किसून घेणार आहोत. पण इथं जी मी खिसणी वापरली ना ती जरा खूपच छोटीवाली आहे, म्हणजेच की खीस जो आहे ना तो खूप बारीक बारीक होतोय, म्हणून ना ती जरा बाजूला ठेवली आणि मोठ्या खिसणीने इथं बटाटा ना बघा ह्या पद्धतीने खिसून घेतला. आता खिसलेला बटाटा लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजेच की तो लालसर पडत नाही. बटाट्यामध्ये ना स्टार्चचं प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे बघा पाणी खराब निघालं असं स्वच्छ पाणी निघूसपर्यंत नळाखाली दोन ते तीन वेळा म्हणजेच की छान पांढरं पाणी निघूसपर्यंत धुवून घ्यायचा आहे हा बटाट्याचा खीस आणि पाण्यामध्येच ठेवायचा आहे, म्हणजे तो लालसर होणार नाही. आता पुढे कुठं वापरायचा तुम्हाला सांगतेच. तोपर्यंत इथं बघा दोन चपात्या आहेत ज्या की शिळ्या आहेत. आता इथं घेतलेला आहे मिक्सरचं भांडं आणि ह्या शिळ्या चपात्याचे ना आपल्याला असे तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही ही चपाती खिसणीने खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण चपाती शिळी असल्यामुळे तिचे तुकडे पडतात, खिसता पाहिजे तशी येत नाही, त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे टाकायचे आणि लगेच मिक्सरला फिरवून घ्यायचं. ह्याची एकदम पावडरसुद्धा करायची नाही आपल्याला बरे का, थोडंसंच असं तुम्हाला भरड दा आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच. दोन्ही चपात्यांचे तुकडे करून मिक्सर जारमध्ये काढून घेतले. पाणी वगैरे जरासुद्धा वापरायचं नाही. बघा छान प्रकारे ह्यांचा चुरा झालेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या शिळ्या चपात्यांचा मिक्सरला चुरा करून घ्यायचा आहे. आता बघा ह्या चपात्यांचा केलेला चुरा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आपण बाउलमध्ये. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच इतके हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून मोडून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे घातलेत आणि पाणी न घालताना आपल्याला हा ठेचा करून घ्यायचा आहे, म्हणजेच की हे वाटण करून घ्यायचं आहे.
आता ते पुढे वापरायचं आहे, बाजूला ठेवूयात तयार वाटण. आता बघा चपात्याचा चुरा काढला होता का नाही, त्या चुऱ्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला तो घालून घेतला आहे. त्याचबरोबर खिसलेला गाजर, त्याचबरोबर आपण बटाट्याचा किस पाण्यामध्ये ठेवला होता त्यामुळे बघा लालसर पडलेला नाही. त्याच्यातलं जमेल तितकं पाणी दाबून पिळून काढायचं आहे आणि हा किससुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते घालून घेऊया. तर ज्या मी मिरच्या वापरल्यात ना त्या कमी तिखटच्या होत्या, त्याच्यामुळे जरा जास्त वापरल्यात. तुम्हाला तिखट जर आवडत असेल तर दुसऱ्यावाल्या ज्या काळसर मिरच्या असतात ना तिखट, त्या वापरू शकता. म्हणजेच तिखटचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, मुलं कितपत तिखट खातात ना ह्याच्यानुसार. आता याच्यामध्ये घालून घेऊयात आपण पाव चमच इतकी हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. मीठ जरा बेतानच घालायचं आहे बरं का, आपण चपातीचं पीठ मळत असताना त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं बघा, म्हणून जरा कमीच वापरायचं. त्याचबरोबर इथं वापरलेले भरपूर अशी कोथिंबीर आणि पिठामध्ये बघा एक छोटी वाटी इतकं बेसनचं पीठ, एक छोटी वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता, पण चपातीचा चुरा वापरल्यामुळे इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं नाही. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठलं पीठ ॲड करायचं असेल, जसं की आणखीन तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालू शकता, अर्धी वाटी बाजरीचं किंवा नाचणीचं, अशी पीठं तुम्ही वापरू शकता. मी सध्या इथं दोनच पीठं वापरलेले आहेत. आता बघा सर्व छान प्रकारे आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. पाणी घालायची घाई करायची नाही, जसं की बटाटा ओलसर आहे, त्याचबरोबर कांदा आपण मीठ घातलं का नाही त्याच्या पाण्यामध्ये जमेल तितकं आपल्याला हे असं भिजून घ्यायचं छान चोळून चोळून. आणि जो कांदासुद्धा आहे ना छान प्रकारे सुटा सुटा होतो, मोकळा होतो, त्यामुळे सुरुवातीला चोळून घ्यायचा आहे. आणि नंतर ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं कणकेचा आपण गोळा मळतो का नाही अगदी तसं सैलसर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे बरं का. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठल्या भाज्या वापरायच्या असतील ना, जसं की तुमच्याकडे जर पालक असेल बारीक चिरून इथं वापरू शकता, मेथी वापरू शकता, शिवाय सिमला मिरची बारीक चिरून वापरू शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथं तर मी साध्या भाज्या ज्या आपल्या हाताखालच्या घरामध्ये असतात ना त्याच वापरलेल्या आहेत. बघा छान असा ह्याचा सैलसर जरा गोळा म्हणून घेतला. आता ह्याच्यावरती झाकण टाकून ठेवून ना आपण एक पाच मिनटं असंच भिजत ठेवूयात. आता पाच मिनटानंतर बघा जसा चपातीला गोळा घेतो का नाही अगदी तसा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं बघा पोलीपाट घेतला आहे आणि आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे छान कॉटनचा एक रुमाल ओला करून घ्यायचा आहे. परत पाणी ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे आणि आपला तयार जो गोळा घेतलेला आपण ना तो ह्याच्यावरती ठेवून ना असं आपल्याला थापून घ्यायचा आहे. म्हणजेच की इथं आपण करत आहोत शिळ्या चपातीचे थालीपीठं, अगदी याला बरेच जण धपाटेसुद्धा म्हणतात. पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे हे छान प्रकारे थापता येतं आणि जमेल तितकं पातळ करता येतं. आता तुम्हाला हवं असेल तर जाड करू शकता, पण पातळ थालीपीठ खायला छान लागतं आणि लवकरसुद्धा भाजलं जातं. पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे ना हाताला जरासुद्धा चिटकत नाही आणि छान प्रकारे पसरलं जातं हे. फक्त तुम्हाला रुमाल मात्र इथं कॉटनचाच घ्यायचा आहे बरं का. आता बघा छान प्रकारे थापून झालं की ह्याला ना अशी बोकं करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ ना आपलं छान प्रकारे भाजलं जातं. वरून थोडंसं आपण तीळ भरभरून घेऊयात आणि जर असे असं दाबून घेऊयात, म्हणजे तीळ जे आहे ना हे ह्याला चिटकून बसतील म्हणून. थालीपीठ म्हणलं की ह्याच्यामध्ये भरभरून कांदा वापरायचा, म्हणजे ना ते खायला आणखीन छान चविष्ट लागतं.
आता इथं आपलं थालीपीठ थापून तर झालं, आता आपण हे भाजून घेऊयात. त्याच्यासाठी गॅसवरती बघा तवा ठेवला आहे आणि थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात. आता तवा गरम आहे, हा रुमाल उचलायचा आहे आणि बघा असा पलटी करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं पाणी शिंपडून थापून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपलं तव्याला बरोबर चिटकलं जातं. आता जे आपण भोकं केली की नाही त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं, कडेने सुद्धा तेल सोडायचं आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी ना हे थालीपीठ छान प्रकारे शेकून घ्यायचं आहे आपल्याला. आता थालीपीठ म्हटलं की आपण भाजणी करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, ह्याच्या अगोदर मी थालीपीठं तुम्हाला दाखवलेले आहेत, जसं की कोथिंबीरीची थालीपीठं, मेथीची थालीपीठं, त्याचबरोबर भाजणीची थालीपीठं, कांद्याच्या पातीची थालीपीठं, त्याचबरोबर आपली मुळ्याची थालीपीठं, ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. बघा पहिलं थालीपीठ आपलं भाजून झालं की काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक इथं एक मी थालीपीठ करून घेतलं आणि ते सुद्धा ह्या पद्धतीनेच भाजून घ्यायचं. बघा साधारण अर्धा ते एक चमच तेलामध्ये हे थालीपीठ आपलं भाजून तयार होतं. अगदी तुम्हाला हवं तर तुम्ही बटर किंवा तुपामध्ये हे थालीपीठ भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल. थालीपीठं पातळ असल्यामुळे भाजायला वेळ लागत नाही, छान प्रकारे भाजले जातात. बघा ह्या पद्धतीने. आता आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना म्हणजे दोन चपात्या आणि काही पीठं वापरली त्याच्यामध्ये साधारण एक चार ते पाच इतकी आपली ही थालीपीठं तयार होतात. रंग बघा किती सुरेख आलाय. सर्व थालीपीठं इथं मी करून घेतलेली. तुम्ही जर असा हा नाश्ता कोणाला खायला दिलात तर कोणीच म्हणणार नाही तुम्ही ह्याच्यामध्ये शिळ्या चपात्या वापरल्यात. तसं बघायला तर शिळ्या चपात्या खायला नको म्हणतात, पण तुम्ही जर असा गरमागरम हा नाश्ता केलात अगदी बनवून बाजूला होत नाही तोपर्यंत खाऊन फस्त करतात. मुलांच्या टिफिनला असू दे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी असू दे, एकदम उत्तम पोटभरीचा असा नाश्ता आहे. अगदी सकाळच्या चपात्या शिळ्या राहिल्या असतील ना तर तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा हे असे थालीपीठं करू शकता. वाव, बघू शकता थालीपीठं म्हणलं की दही आलंच, दह्यासोबत खायला खूप छान लागतात. नक्कीच करून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे कसं ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.